पराभवाच्या भीतीनं योजनांचा धडाका, शिवस्वराज्य यात्रेमध्ये जयंत पाटील यांची महायुती सरकारवर टीका. भाजपनं राज्यात शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फोडत विरोधी पक्ष कमकुवत करण्याचा प्रयत्न केला, मात्र जनतेनं त्यांना लोकसभेमध्ये धडा शिकवला. महाविकास आघाडीला मोठं यश मिळवून दिलं. आता राज्यातही सरकार जाणार या भीतीनं विविध योजना जाहीर करत आहेत, मात्र जनतेचा या सरकारवर अजिबात विश्वास राहिलेला नसून आगामी विधानसभेत महाविकास आघाडीला जनता सत्ता देईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा दिंडोरीत प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिंडोरीत येथील संस्कृती लॉन्स येथे मंगळवार दिनांक चोवीस रोजी सभा संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना जयंत पाटील यांनी दिंडोरी तालुक्यात जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा मांजरपाडा आणि अनेक वळण योजना करत समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी आणण्याच्या योजनांना चालना दिली. अजूनही अनेक योजना करणं गरजेचं आहे. नारपार योजनेत गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्यासाठी आमचं सरकार आल्यावर आपण निश्चित प्रयत्न करू असं आश्वासन केलं. उमेदवारीबाबत पक्ष अध्यक्ष शरदचंद्र पवार जो निर्णय घेतील त्या उमेदवारास जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवा असं आवाहन जयंत पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना खासदार अमोल कोल्हे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. येथील जनतेचा विश्वास शरद पवार यांच्यावर असून सर्वसामान्य भास्कर भगरे यांना जसं निवडून दिलं तसेच पक्ष ज्यांना उमेदवारी देईल त्यांना विधानसभेमध्ये पाठवा असे आवाहन केले. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी लोकसभेत निवडून दिल्याबद्दल जनतेचे आभार मानत नारपार वळण योजना आणि मतदारसंघातील विविध प्रश्न सोडवत जनतेचा विश्वास सार्थ ठरवू असं सांगितलं. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे यांनी जयंत पाटील आणि जलसंपदा मंत्री असताना मांजरपाडा आणि विविध वळण योजना मार्गी लावल्या. खासदार भास्कर भगरे यांनी नारपार प्रकल्पाचा पाठपुरवठा केला असून त्यामुळे सदर प्रकल्प मंजूर झाला आणि या प्रकल्पातून जिल्ह्यातील सर्व भागाला न्याय मिळावा, दिंडोरी तालुक्यात वाघाड करंजवन ओझरेड धरण लिंक योजना राबवावी असं सांगितलं. यावेळी माजी समाज कल्याण सभापती सुनीता रामदास चारोस्कर, बी आर एस पक्षाचे सचिन कड आणि कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीत अधिकृत प्रवेश केला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.
हा जिल्हा नियोजनमधून.
आणून दिला नाही. एक रुपयाचा निधी जर जिल्हा नियोजन मधून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे केवळ विरोधी पक्षातले खासदार आहेत म्हणून देत नसतील तर आम्ही आज निषेध केला. मी तिकडे न जाता आज तुमच्या सुरू करू शकला नाही. त्या दिवसांचा विसर पडू देऊ नका, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांग. मगाशी आमचे संतोष रेटे बोलत होते तेव्हा त्यांनी सांगितलं घराघरामध्ये.
कारण सिन्नर व्हायला पाहिजे होती, परंतु सिन्नरमध्ये झाली आणि पेठमध्ये झाल्या न झाल्यामुळे आज एक अनेक युवकांना बे बेरोजगारासाठी बाहेर जावं लागतं. अशा प्रकारे अनेक मुलांनी शिक्षण घेतले, परंतु त्याचा त्यांना काही उपयोग होत नाही. आज रस्त्यांची परिस्थिती बघितली तर दिंडोरी तालुक्यामध्ये अनेक अनेकांचे मानाचे मणक्यांचे मणके जाम झालेले दिसतात आपल्या सर्वांना. अनेकांना महिलांना त्या ठिकाणी गैरसोय होत असल्याने त्यांना डिलिव्हरीसाठी सुद्धा ट्रोली करून आज या ठिकाणी जावं लागतं. स्मशानभूमी नसल्यामुळे रस्त्यावरती स्मशानभूमी नसल्यामुळे अंत्यविधीचे कार्यक्रम त्या ठिकाणी करावे लागतात. आज आरोग्याची पण सर्व अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. त्याचप्रमाणे वन विभागाचं म्हटलं तर आज आमच्या तालुक्यामध्ये अनेक जणांना जीव गमावू लागलाय साहेब. बिबट्यांचं कुत्र्यांची संख्यापेक्षा बिबट्यांची संख्या आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाली. त्याच्यावर वन विभागाचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, नियंत्रण नाही. त्या ठिकाणी विचारल्यानंतर सांगतात आम्ही करू आम्ही करू, परंतु अनेक मुलांना.